हॅलो गाईज, आता आम्ही दादरला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, पब्लिक बघा, व्ह्यू बघा कसं, समुद्र बघा तुम्ही, लोक बघा कसं येतात. बिल्डिंग बघा, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत तिकडे. लोक तर लयच येतात फोटोशूटसाठी, बघायसाठी. ते बघा बांद्रा सी लिंक, ते तिकडचे जे बिल्डिंग दिसतात ते बांद्राचे आहेत. बांद्रा बघा, युरोपी लोक, युरोपी लोक, अमेरिका, लंडन उधर के लोग हैं. बघू शकता तुम्ही, बाहेरचे पण लोक येतात फिरायला इकडे. लय भारी वाटतं. तुम्ही या कधीतरी दादरला. बिल्डिंग बघा किती मोठ्या मोठ्या दिसतात. तुम्ही आलात तर कधीतरी या इकडे. तुम्ही आले तर बरोबर भेटेल तुम्ही. काम पण चालू आहे तिकडे, काम चालू आहे तिकडे काम.